Navi Mumbai येथे शिवसेनेतर्फे निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा निर्धार मेळावा केवळ राजकीय कार्यक्रम नव्हता, तर तो नवी मुंबईतील राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल घडवणारा ऐतिहासिक टप्पा ठरला. या मेळाव्यात उबाठा गटाचे नुकतेच जाहीर झालेले उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, पदाधिकारी तसेच काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मधील तब्बल तेरा माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या निर्धार मेळाव्यात काँग्रेसचे नेते व नवी मुंबई महापालिकेचे माजी उपमहापौर अविनाश लाड, माजी नगरसेविका प्रणाली अविनाश लाड, दापोली नगर परिषदेचे नगरसेवक अविनाश मोहिते, उबाठा गटाचे शहर संघटक सोमनाथ वास्कर व माजी नगरसेविका सौ कोमल सोमनाथ वास्कर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगरसेवक वैभव गायकवाड, माजी नगरसेविका सौ दिव्या गायकवाड, माजी नगरसेवक अंकुश सोनवणे, माजी नगरसेविका सौ हेमांगी सोनावणे, माजी नगरसेवक रंगनाथ औटी व उबाठा गटाच्या उपशहर संघटक सौ शशिकला औटी, शहर प्रमुख काशीनाथ पवार, माजी नगरसेविका व उपजिल्हा संघटक सौ भारती कोळी, माजी नगरसेविका सौ मेघाली राऊत, माजी नगरसेवक जितेंद्र कांबळी, माजी नगरसेविका सौ आरती शिंदे तसेच उबाठा गटाचे पदाधिकारी सदाशिव मनगुटकर, माणिक पाटील, चंद्रकांत शेवाळे, हितेश पाटील, रवींद्र कदम, मंदार सावंत, अलका राजे, अंकुश वैती आणि तुकाराम काळे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. नवी मुंबईतील घराचे प्रश्न व सिडकोचे घरे व फ्री होल्ड जमिनींचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून कंडोमिनियमचा प्रश्न सोडवण्यासाठी नगर विकास खात्यातून विशेष निधी दिला जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निर्धार मेळाव्यात दिली. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार शरद सोनवणे, उपनेते विजय चौगुले, Vijay Nahata, जिल्हा प्रमुख किशोर पाटकर, द्वारकानाथ भोईर, शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक रामरे पाळे, मनोज शिंदे, महिला संपर्क प्रमुख शीतल कचरे, महिला जिल्हा प्रमुख बेलापूर सरोज पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
घरं जे वर्षानुवर्ष लोक राहतात ती रेग्युलाइज केली, त्याप्रमाणे L I G M I जीला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर त्यांना बेघर सरकार करणार नाही, त्यांना न्याय देईल आणि त्या बाबतीत देखील निर्णय पॉझिटिव्ह घेईल.
त्याचबरोबर कंडोनियमचा जो विषय आहे, गेल्या अनेक वर्षापासून लोक राहत आहेत आणि मग अनु-, अनेक वर्षापासून लोक राहत असताना त्यांना सोयीसुविधा देणं शेवटी हे शासनाचं जबाबदारी आहे. आणि मग त्या माध्यमातून देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्याच्यावर देखील तोडगा काढून त्यालाही न्याय देण्याचं काम आम्ही करू. गरजे प्रकल्पग्रस्त जे गरजेपोटी बांधलेली घरं त्यांना देखील मी मुख्यमंत्री असताना, नगर विकास मंत्री असताना त्यांच्यासाठी देखील आपण निर्णय घेतला आणि त्यांना देखील ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवल्या. आज त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार देखील आपण दूर केलेली आहे. त्यामुळे त्याचबरोबर दुसरा मध्ये आपण एक निर्णय घेतला, साडेबारा टक्के च्या बाबतीमध्ये जे स्टील खालचं जे आहे ते त्याचे मोजमाप मेजरमेंट होणार नाही, त्याच्या वरची उंची मोजणार, त्यामुळे त्याचा देखील बेनिफिट इथल्या लोकांना होणार आहे. मच्छीमारांसाठी हा सर्व खरं म्हणजे आगरी कोळी बांधव त्यांचा पारंपरिक व्यवसाय मच्छीमारीचा आहे आणि यासाठी देखील आज आमच्या सरकारने मत्स्य व्यवसायाला कृषी उद्योगाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांना स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळेल, त्यांना अनेक योजनांचा फायदा मिळेल आणि जे काय त्यांना उत्पन्न जे आहे त्याच्यामध्ये उत्पादनात त्यांना भर पडेल आणि त्यांचा फायदा होईल. हा या बाबतीमध्ये जे काही विषय आहे सिडकोचा काही विषय आहेत त्याच्या बाबतीमध्ये निर्णय होईल. आणि आज एक समाधान आहे की आज पंधरा नगरसेवक जे सिटिंग आहेत ते पंधरा नगरसेवक आज शिवसेनेमध्ये दाखल झाले. आता नव्या मुंबईमध्ये सगळ्यात जास्त नगरसेवक ही शिवसेनेची. ही अतिशय दुर्दैवी घटना झाली की इकडे येताना ती बातमी वाईट बातमी कळाली आणि पहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. त्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक पर्यटक आहेत, त्यांना नाव विचारून धर्म विचारून गोळ्या घालण्याचा पाप केलं आणि म्हणून या पाकिस्तानला जसा सर्जिकल स्ट्राईक करून मुंहतोड जबाब दिला होता तसाच या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री पुन्हा या जशास तसं उत्तर देतील आणि यामध्ये ॲक्शनला रिॲक्शन होईल, ईट का जवाब पत्थर से हे नक्की होईल. आणि पाकिस्तानचं जे काही हे सगळं चालू आहे, सर्वसामान्य बेकसूर लोकांना अशा प्रकारचं त्यांना खुलेआम मारणं, गोळ्या घालणं याला सबक शिकवतो. हा देशावरचा हल्ला आहे, हा अतिरेकी हल्ला आहे, हा पाकड्यांनी केलेला हल्ला आहे. अशा वेळेस सर्व देशवासियांनी आपल्या सरहद्दीवर सेनेचे जे जवान खडा पहारा देत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. राजकारण करायला तर खूप जागा आहे, खूप वाव आहे, परंतु ज्यांना सकाळ संध्याकाळ राजकारणाशिवाय दुसरं काही सुचत नाही त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री या पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास या देशातल्या जनतेला आहे. देखिए, ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना हुई है. आज ये हमला जो है आतंकवादी हमला है, पाकिस्तान की साजिश है, ये देशवासियों पे हमला है, ये हिंदुस्तान पर हमला है. इसकी कड़ी निंदा मैं करता हूं, इसका धिक्कार करता हूं. और जो यहाँ पर जिन्होंने हमला किया है उन्होंने ऐसे जात पूछकर, धर्म पूछकर गोलियां दागी है. ऐसे चुन चुन कर अगर उन्होंने मारा है तो हमारे देश के जवान भी उनको चुन चुन कर नहीं, एक साथ मारेंगे और उनको खून का बदला खून से, ईंट का जवाब पत्थर से देंगे. इसका खामियाजा उनको भुगतना पड़ेगा. जैसे सर्जिकल स्ट्राइक किया था वैसे ही पाकिस्तान में घुसकर मारने वाला अभी नया भारत है. और देश के प्रधानमंत्री और गृह मंत्री, गृह मंत्री तो अभी पहुंच गए वहां पर, ये पाकिस्तान को नहीं छोड़ेंगे, ये आतंकवादियों की साजिश को भी बेनकाब करेंगे और नेस्त नाबूद करेंगे, इतना ही मैं कहता हूं.
सिटिंग बारा नगरसेवकांनी प्रवेश केलेला, अजून चार जण बाहेर होती आणि त्यांचं आमच्या शिंदे साहेबांवर भेट नाही झाली, त्या भेटीमुळे थांबलं. येणाऱ्या अक्षय तृतीयेला चार पाच जण पण प्रवेश करतील. आज तुम्हाला लोकांना सांगायला मला आनंद होतोय, त्या शिवसेनेचे प्युअर त्रेपन्न नगरसेवक झाले आहेत आज एकशे अकरा पैकी, आणि जवळजवळ पाच सहा जण बाकी आहेत. हे असं केलं तर आमची संख्या जवळजवळ साठ पर्यंत होत आहे. आणि हा जो कार्यक्रम केला त्यात सर्वांनी साईनाथ, महेश परब, शीतलताई कचरे आणि युवा सेना प्रामुख्याने सर्व लोकांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. आज ते लोक शिस्तबद्ध पद्धतीने सर्व मॅनेज करत होते. एवढं लेट झालं तरी पण गर्दी कमी होत नव्हते आणि त्या लोकांनी सर्व चांगलं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि येणाऱ्या महानगरपालिकेत युती झाली तर ठीक, नाही तर शिवसेना एकटी लढेल आणि आम्ही आमच्या एकट्याच्या धमाल हिमतीवर, आम्ही स्वतःच्या हिमतीवर तिथे भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. बाळासाहेबांचा आणि दिघे साहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. भरपूर प्रेम दिलं आहे त्यांच्यामुळे ते सर्व आणि शिंदे साहेबांच्या कामाच्या आकर्षणात येत आहेत.
शंभर टक्के हे शिवसेनेला बळकटी मिळालेली आहे. आज आपण पाहतोय की शिंदे साहेबांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज जुने आमचे सहकारी असतील किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यातले विविध नगरसेवक यांनी आज प्रवेश केलेला आहे. कुठेतरी एक विश्वस्त विश्वासाने त्यांनी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवत आज प्रवेश केल्यामुळे शंभर टक्के येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची ताकद शंभर टक्के वाढली.
आज शिवसेनेचा निर्धार मेळावा इथे घेण्यात आला. आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब तसेच जिल्हा प्रमुख केशवजी पाटकर साहेब, उपनेते विजयजी नाहटा साहेब, विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेनेचा निर्धार मेळावा घेण्यात आला. आणि आज तुम्ही पाहिलंच असेल की मोठ्या संख्येने इथे लोक उपस्थित होते. जवळजवळ चौदा नगरसेवकांचा इथे प्रवेश झालेला आहे. उबाठा गटातून आलेले आहेत, राष्ट्रवादी गटातून आलेले आहेत, म्हणजे जवळजवळ विरोधकांचा सुपडा इथे साफ झालेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे आज कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. आज आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मार्गदर्शनही इथे मिळालं आणि खूप छान पद्धतीने त्यांनी इथे मार्गदर्शन दिलेलं आहे. तुम्ही पाहिलेलंच आहे की येणाऱ्या निवडणुकीत आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेवर भगवा कसा फडकेल याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि अजूनही अनेक नगरसेवक आपल्या शिवसेना पक्षामध्ये येण्याच्या तयारीत आहेत.
ठाकरे यांच्या ज्वलंत विचारांना प्रेरित होऊन आम्ही जन्मापासून शिवसैनिक आहोत. खऱ्या अर्थाने वीस वर्ष या प्रभागातले कामकाज करत असताना या अडीच वर्षात जो खंड विकास कार्यात पडला होता त्याला कुठेतरी आता एक चालना द्यावी या उदात्त हेतूने आम्ही शिवसेना पक्षात कार्यरत झालेलो आहोत. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे शिवसेना पक्षाचे मुख्य आहेत. निश्चितच त्यांचा बऱ्याच दिवसापासून सातत्याने एक मेसेज असायचा का सोमनाथ तू आमच्या पक्षात ये, निश्चितच तुला एक आधार देण्याचं काम आम्ही करू. माझ्या प्रभागातले काही विकास कामं आहेत. निश्चितच आमचा एक स्थानिक प्रकल्पाचा गरजेपोटीचा जो विषय आहे आणि माझ्या श्री दत्त मंदिराचा जो एक विषय आहे त्या मंदिराची जागा सिडकोच्या कब्जेवाईट असल्यामुळे, ताब्यात असल्यामुळे आम्हाला त्याचा मालकी हक्क मिळत नाही. अनेक तलावाचे प्रश्न, सानपाड्याच्या विकासाला चालना देणारे काही प्रश्न आहेत, त्याला एक वाचा फोडावी या माध्यमातून आज आम्ही आमचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. आणि निश्चित आपले धडाडीचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या या प्रश्नांना वाचा फुटतील आणि निश्चितच ते प्रश्न माझे निकाली निघतील. आम्ही तुम्हाला सर्वप्रथम मी एकनिष्ठ आहे, शिवसेना ते शिवसेनाच चालवलं आहे. आम्ही दुसऱ्या पक्षात घेतलं जे शिवसेना प्रमुखचे विचार आहेत ते विचार या माध्यमातून पुढे नेणार आहोत. निश्चितच आम्ही जी प्रेरणा धर्मवेड्यातून घेतली होती, चोवीस तास कार्यरत लोकांना जिथे कामाला मदत हवी आहे त्या लोकांना आजही आम्ही सकाळपासून ऍडमिशन, लोकांचे हॉस्पिटलचे, पोलिसांचे प्रश्न, तर आमचा कामाचा धडाका तोच असेल. एकनिष्ठ हा कार्यातून दाखवला जाईल. निश्चित त्याचा एकनिष्ठचा नामोल्लेख कुठे अनादर होणार नाही. आणि जनतेचा विश्वास आहे. आज तुम्ही बघितली सानपाड्यातली सर्व ज्येष्ठ नागरिक, मी कोणालाही त्या ठिकाणी जास्त निमंत्रित केलं नव्हतं, आमच्या पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी प्रवेश नव्हता, परंतु आज ज्या विश्वासाने माझ्या सानपाड्यातले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण वर्ग या कार्यक्रमात सहभागी झाला, त्यामुळे निश्चित एक स्फूर्ती या एकनिष्ठेच्या माध्यमातून मला मिळाली.
Aajchi Udyog Nagri News subscribe, bell आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.